नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे कार्तिकी अमावस्या. तर मग हा कार्तिक महिना संपल्यानंतर मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे. तर ही अमावस्येच्या दिवशी मग आपण पितरांच्या वगैरे सेवा करतो, तर्पण करतो, पिंडदान करतो, श्राद्ध करतो. तर आजच्या दिवशी आपण आपल्या घरी जे पण कोणी पितर असतील त्यांचा वास आपल्या घराच्या आसपास होतो असे म्हटले जाते. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपण जे पण काय आपल्या पितरांची सेवा करतो त्याचं म्हणजेच की पितृदोष दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपल्याला घरात जर सतत दुःख असेल, दारिद्र्य असेल, सतत काय ना काय संकट अडचणी येत असतील तर काय होतं की यामुळे आजच्या दिवशी अमावस्येच्या दिवशी आपण जर काही सेवा केले, उपाय केले तर मग आपल्याला पितृदोष असेल तर ते दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे की आपल्या घरात जर पैशाची अडचण निर्माण होत असतील किंवा आपली एखादी कठीण इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, त्यासाठी जरी आपण हा उपाय केला तरी हरकत नाही. तर असा कोणता उपाय आहे ज्यामुळे की तो उपाय कसा करायचा आहे की आपल्या इच्छा पूर्ण होतील आणि मग पितृदोष दूर होण्यास मदत होते, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग काय होतं की पिंपळाच्या झाडाखाली म्हणजेच की भगवान विष्णूंचा वास असतो असे म्हटले जाते आणि मग त्यामुळे मग आज आपण हा जो उपाय करणार आहोत तर त्या अगोदर मग आपल्याला काही सेवा वगैरे करायची आहेत. तर मग काय करायचं आहे, आजच्या दिवशी मग तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तर आपल्याला तरी तीर्थ ठिकाणी स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग आजच्या दिवशी आपण ज्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळत नाही त्या व्यक्तीच्या आंघोळीमध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायला दिलं तर मग त्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळेल किंवा त्या व्यक्तीला जर पितृदोषाचा सतत त्रास जाणवत असेल तर तो त्रास दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे, एखाद्या व्यक्ती सतत आजारी असेल किंवा मग एखाद्या व्यक्तीला सतत काही ना काही नकारात्मक बोलायची सवय असते तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात मग दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. तर हळ हळद टाकल्यामुळे काय होतं की गुरुग्रह बळकट होतो आणि काळे तीळ टाकल्यामुळं पितृदोष असेल तर दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्यामुळे मग ह्या गुरुग्रह बळकट होतो आणि मग पितृदोष दूर होण्यास मदत होते. तर मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मग आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला दिवसभरातून तुम्ही हा उपाय कधी पण करू शकता, पण हा उपाय सायंकाळी केला तर त्याचं फळ म्हणजेच की अत्यंत प्रभावी ठरतो. त्यामुळे मग हा उपाय तुम्ही सायंकाळी करू शकता. मग काय करायचं आहे की भगवान श्रीकृष्णाचा वास पिंपळाच्या झाडात असतो, त्यामुळं मग आज आपण ज्या पण काही सेवा उपाय करतो पिंपळाच्या झाडाखाली, बरेच आजार एखाद्या व्यक्तीला जर सतत आजारपण असेल तर पिंपळाच्या झाडा झाडाच्या फेऱ्या वगैरे मारल्यानंतर मग तो आजारपण बरं होण्यास मदत होते. त्यामुळं मग हा जो उपाय आहे तर काय कसा करायचा आहे? तर मग एक आपल्याला काय घ्यायचं आहे, तांब्या भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि मग त्या पाण्यामध्ये चिमूटभर साखर टाकायची आहे आणि दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. आणि मग त्यानंतर मग आपल्याला घरून जात असताना एक दिवा घेऊन जायचा आहे. आता तो दिवा तुम्ही चौमुखी दिवा बनवला तरी हरकत नाही, म्हणजेच की कणकेचा दिवा बनवायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही दिवा बनवणार असाल त्यावेळेस मीठ न टाकता चिमूटभर हळद टाकून मग तो दिवा आपल्याला बनवायचा आहे. आता जर तुम्हाला चौमुखी दिवा बनवणं शक्य नाही झालं तर तुम्ही एखादी पंती वगैरे घेऊन गेलात तरी चालेल. मग त्यावेळेस मग जाताना आपल्याला त्या दिव्यामध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकून घेऊन जायचं आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे की अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्या अगोदर घरून जाताना ह्या सगळ्या वस्तू घेऊन जायचं आहे. थोड्याशा अखंड अक्षदा त्या दिव्याच्या खाली टाकायच्या आहेत आणि मग त्यावरती मग आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आता काळे तीळ पितरांना सगळ्यात जास्त प्रिय असतात आणि मग आपला पितृदोष दूर होण्यास मदत होते, त्यामुळे मग थोडेसे काळे तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आणि मग दिव्याची पूजा वगैरे कर करायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही जो पाणी घेऊन गेला आहात तर मग ते पाणी काय करायचं आहे, ते पाणी मग पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि मग दिवा प्रज्वलित केल्यानंतर ओम पितृदेवताय नमः असा अकरा वेळा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे तिथेच बसून. आणि मग त्यानंतर आपल्या ज्या पण काही अडचणी असतील त्या अडचणी मग आपल्याला सांगायचं आहे. तर मग एखादी व्यक्ती सतत आजारी असेल त्या व्यक्तीचा आजार पण बरं होण्यास त्याबद्दल सांगायचं आहे. किंवा जर पैशाची अडचण सतत निर्माण होत असेल तर जी पण काही इच्छा असेल तुमची ती मग सांगायचं आहे. आणि मग आजच्या दिवशी म्हणजेच की पिंपळाच्या झाडाला सप्तधान्य अर्पण करावे असे म्हटले जाते. तर कशामुळे सप्तधान्य अर्पण करावे, तर एखादा व्यक्ती सतत घरात आजारी असेल किंवा आपल्या घरात पैशाची अडचण निर्माण होत असेल तर यासाठी मग आपल्याला सप्तधान्य मग पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. तर आता सप्तधान्य म्हणजे नक्की कोणकोणते धान्य, तर मग त्यामध्ये आपण घेऊ शकतो गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी अशा पद्धतीचे मग सात धान्य करून मग आपल्याला ते घेऊन जायचं आहे. आणि म्हणजे ते कशा पद्धतीने घेऊन जायचे आहे, आता तुमच्या घरातील एखाद म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो अभ्यासात त्यांची प्रगती होत नाही किंवा मग एखादी व्यक्ती आजारी आहे तर त्या व्यक्तीवरून मग असं उतारा काढल्यासारखं म्हणजेच की सात वेळा उतरवायचं आहे. आणि मग त्यानंतर घराच्या बाहेर आल्यानंतर घरावरून पण तशाच पद्धतीने मग उतारा काढायचा आहे. आणि मग सांगायचं आहे की ज्या पण काय अडचणी असतील किंवा काही संकटे असतील ते दूर होण्यासाठी मग आप बोलायचं आहे. आणि मग पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर मग डोकं टेकून तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग पिंपळाच्या झाडाला बोलायचं आहे. म्हणजेच की पैशांच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा मग सतत काय ना काय अडचणी घरात येत असतील किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी असते किंवा अभ्यासात वगैरे प्रगती होत नाही मुलांची, की तू तुम्ही एखादा व्यवसाय करताय त्यात पाहिजे तसं यश मिळत नाही, जी पण काही इच्छा असेल ती पिंपळाच्या झाडाखाली डोकं टेकून मग आपली इच्छा मग सांगायची आहे. आणि मग त्यानंतर इच्छा सांगून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायची आहे. मग प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर ज्यावेळेस तुम्ही प्रदक्षिणा घालत आहात त्याच वेळेस मग हा मंत्र म्हणायचा आहे. ज्यावेळेस मंत्र म्हणून होईल त्यानंतर मग घरी यायचं आहे. घरी येत असताना मग घरी आल्यानंतर हातपाय धुवून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करायला जाल त्यावेळेस पण जाताना पण कोणाशीही बोलायचं नाही आणि घरी येत असताना पण कोणाशीही बोलायचं नाही. तर मग काय होतं की ज्याप्रमाणे आपण हे जे उपाय वगैरे सेवा वगैरे करतो त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आप काय करायचं आहे, आजच्या दिवशी आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्याला दरवाजाला लावायचं आहे. तर यामुळे काय होतं की घराच्या बाहेरचे नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं आणि माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आंब्यांच्या पानांचं तोरण आहे. त्यामुळं मग आपल्याला अमावस्या पौर्णिमा असेल त्या दिवशी मग आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आणि मग उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि मग एक कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. हेच की स्वास्तिक म्हणजे कोणतेही शुभ कार्य चालू करण्या अगोदर स्वास्तिक काढल्यानंतरच त्या शुभ कार्याची सुरुवात होती. म्हणूनच मग आपल्याला दरवाजावरती म्हणजेच की उंबरठ्यावरती स्वास्तिक काढायचं आहे. म्हणजेच की आपल्या घरात कोणत्याही माता लक्ष्मीचा प्रवेश होत असेल त्यावेळेस मग आपला उंबरठा स्वच्छ आणि सजवलेला छान असा दिसला आणि स्वास्तिक दिसलं की तिथं माता लक्ष्मी प्रवेश करते, म्हणून मग आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.